जिल्हा परिषदेच्या शाळांचा खाजगी शाळांनी आदर्श घ्यावा आणि शाळा रोल मॉडेल बनवा, असं आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी केलं.
जी.प. प्राथमिक शिक्षण विभागाच्या वतीनं गुरुवारी हुतात्मा स्मृती मंदिरात आदर्श शिक्षक पुरस्कारांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी CEO Kuldeep जंगम बोलत होते. या प्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, वित्त व लेखा अधिकारी मीनाक्षी वाकडे, माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप, माजी जिल्हा परिषद सदस्या मंगल वाघमोडे, नितीन नकाते, उपशिक्षणाधिकारी संजय जावीर, रुपाली भावसागर यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी प्राथमिक शिक्षण अधिकारी कादर शेख यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी पुढं बोलताना CEO Kuldeep जंगम म्हणाले की, विद्यार्थी घडवण्याचं काम शिक्षक करत असतो. आदर्श विद्यार्थी घडवण्यासाठी शिक्षक पाठ्यपुस्तकांमधील अभ्यासासह समाजातील इतर ज्ञान विद्यार्थ्यांना देत असल्यानं आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थी अनेक मोठ्या पदांवर काम करत आहेत. शिक्षकांनी शिकवलेले 100% विद्यार्थी समाजात चांगलं काम करत असतील तर त्यांच्यासारखा दुसरा कोणताही चांगला पुरस्कार नाही.
वाढवण्यासाठी नक्की प्रयत्न करणार आहेत असं माझी अपेक्षा आहे. आणि सर्वांना शिक्षक दिनाच्या मनापासून परत शुभेच्छा, धन्यवाद. आपण जे कामं करतात त्याच्यासाठी परत परत धन्यवाद. आपण जे काही आज समाजामध्ये आहेत ते आपले शिक्षकाच्या योगदानच आहे. खरं सांगायचे तर माझा पण मी आज जे काही असो त्याचं पूर्ण योगदान माझ्या आई वडील ते शिक्षक आहेत, परंतु त्याच्या व्यतिरिक्त पण मला जे मी शिकवलेलं आहे त्याचा खरा योगदान आहे. तरी मी सर्व शिक्षकांना पण आज या स्टेजवरून त्यांना पण शुभेच्छा आणि धन्यवाद.
या प्रसंगी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानात क्रमांक आलेल्या शाळांचा यावेळी पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. यामध्ये उत्तर सोलापूर तालुक्यातील अंबिकानगर येथील जिल्हा परिषद शाळेचा प्रथम क्रमांक, बार्शी येथील उपळाई ठोंगे जिल्हा परिषद शाळेचा द्वितीय क्रमांक, माळशिरस तालुक्यातील कारुंदे जिल्हा परिषद शाळेनं तृतीय क्रमांक पटकावला. खाजगी शाळांमध्ये बार्शी तालुक्यातील आगळगाव येथील लोकसेवा हायस्कूल प्रथम, माढा तालुक्यातील कैलासवासी विठ्ठलराव शिंदे प्रशाला द्वितीय, मोहोळ तालुक्यातील अनगर येथील कैलासवासी शंकरराव बाजीराव पाटील विद्यालयानं तृतीय क्रमांक पटकावला.